खारेगाव येथे शिवसेना शिंदे गटातील नेते दशरथ दादा पाटील यांचा वाढदिवस आपल्या परिवारासोबत व मित्रपरिवारासोबत व शिवसैनिक व पदाधिकारी महिला महिला आघाडी यांच्यासोबत उत्साहात साजरा करण्यात आला. शिवसेना शिंदे गटातील नेते दशरथ दादा पाटील यांचा वाढदिवस शिवसैनिकांनी खारेगाव येथे आपल्या ऑफिसमध्ये उत्साहात साजरा केला. हा.
चला.
खारेगाव येथील खानदेश सेवा मंडळ यांचे पदाधिकारी यांनी शिवसेना नेते दशरथ दादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त यांना शुभेच्छा देऊन वाढदिवसाला उपस्थिती दर्शवली.
चला चला, इकडनं अशा जगूदा समोर. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. ओके ओके, समोर.
साहेब, जरा मागे या ना जरा. अहो, मागे या ना, विनंती करतो ना तुम्हाला.
कॅमेऱ्यामध्ये येतोय.
हा, येतो ना, म्हणून तर ना आमच्या इथे रांगेत जरा शंभर काढा तुम्ही.
काय करायचं?
समोर समोर.
नाना, नाना, नाना.
तुम्ही जरा ऐका ना जरा, प्लीज जरा.
अरे, तुम्ही आले फोटो काढायला, मी कशासाठी आलो? बसायला आलो का? मग खारेगाव येथील शिवसेना शिंदे गटातील नेते दशरथदादा पाटील यांना शेकडो कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
संताचा मंत्री का बर्थडे.
आजपासून निर्णय घेतला तुमचा खानदानी.
चल.